फक्त 94,999मध्ये 158 किलोमीटर रेंज, ऑर्बिटर बनली लोकांची नवी फेवरेट. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते टीव्हीएस ऑर्बिटरचे लॉन्चिंग, नगरकरांची पहिली पसंती. 24 वर्षांपासून विश्वसनीय सेवा देणारे शिवम टीव्हीएस शोरूम, झोपडी कॅन्टीन, अहिल्यानगर येथे आज एक ऐतिहासिक क्षण घडला. आमदार संग्राम जगताप यांच्या शुभ हस्ते टीव्हीएस मोटर कंपनीची अत्याधुनिक टीव्हीएस ऑर्बिटर इलेक्ट्रिक स्कूटर लॉन्च करण्यात आली. आधुनिक शहरी प्रवास अधिक आरामदायी आणि स्मार्ट बनवण्यासाठी तयार झालेल्या या स्कूटरमध्ये आहेत तब्बल 158 किलोमीटरची range, cruise control, hill hold assist आणि 34 लिटर बूट स्पेस. या सर्व सुविधा या श्रेणीत पहिल्यांदाच मिळणार आहे. Aerodynamic design, front LED headlamp, visor, USB 2.0 charging port आणि कलर LCD connected क्लस्टरद्वारे मोबाईल कॉल आणि वाहनाची सर्व माहिती स्क्रीनवर पाहता येते. 169 मिमी ग्राउंड क्लिअरन्समुळे भारतीय रस्त्यांवर सहज सफर आणि त्यातही PM E drive योजनेअंतर्गत केवळ 94,999 या आकर्षक दरात उपलब्ध. या भव्य सोहळ्याला मालक आप्पासाहेब होले, manager Shakeel Shaikh, sales manager Yogesh Jagdale आणि प्रीमियम बाईक डिपार्टमेंटचे राहुल भिंगारदिवे उपस्थित होते. आधुनिकता, किफायतशीरता आणि टीव्हीएसच्या दर्जाची खात्री हे तिन्ही मिळून ऑर्बिटर बनवते शहरातील प्रत्येक रायडरसाठी परफेक्ट पर्याय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
अहिल्यानगर शहरामधील असणाऱ्या शिवम टीव्हीएस या शोरूममध्ये गेल्या अनेक वर्षापासून जसं टीव्हीएस कंपनीच्या माध्यमातून जसे वेगवेगळे मॉडेल येतात, तसं गेल्या अनेक वर्षापासून त्याची नगर जिल्ह्यामध्ये एक विक्रीचं काम या शिवम टीव्हीएसच्या माध्यमातून आपल्याला अनेक वर्ष होत असताना पाहायला मिळतं. आणि आज त्यांनी एक नवीन दोन मॉडेल्स आज ग्राहकांकरता सादर केलेले आहेत. कंपनीच्या वतीने जसं लॉन्चिंग होतं, तर तसं शोरूममध्ये देखील ते ग्राहकांना चांगल्या पद्धतीने ते मॉडेल उपलब्ध झाले पाहिजेत, असा एक प्रयत्न या कंपनीच्या माध्यमातून शिवम टीव्हीएसचा असतो, विशेषतः होले परिवाराचा असतो. आणि आज अपाचीचं एक चांगल्या प्रकारचं एक नवीन मॉडेल त्यांनी सादर केलेलं आहे. त्याच प्रकारे जसं आता अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतो की सातत्यानं इलेक्ट्रिक गाड्यांचं एक चांगल्या प्रकारे आपल्याला लोकांची एक मागणी देखील वाढत असताना पाहायला मिळते. मग ती टू व्हीलर असो, बाईक्स असो, मोपेड असो, स्कूटर असो किंवा फोर व्हीलर गाड्या, चांगल्या चांगल्या ब्रँडेड कंपन्यांच्या, परदेशी कंपन्यांच्या देखील गाड्या असो, इथपर्यंत लोकांची मागणी वाढली. आणि म्हणून टीव्हीएसचं देखील काही वर्षांपूर्वीच त्यांनी इलेक्ट्रिक या गाड्यांमध्ये त्यांनी निर्मिती करण्याकरता सुरुवात केली. ग्राहकांनी त्यांना चांगली पसंती देखील दिली आणि आज त्यांनी टीव्हीएसची नवीन स्कूटर देखील आज चांगल्या प्रकारे नवीन जनरेशन करता, यंग जनरेशन करता देखील त्यांनी आज दाखल केलेलं आहे. तर मनापासून या दोन्ही गाड्यांकरता मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. ग्राहकांनी चांगल्या पद्धतीने इलेक्ट्रिक गाड्यांचा जास्तीत वापर करावा, असं देखील आवाहन मी शिवम टीव्हीएस तर्फे या ठिकाणी आपल्या अहिल्यानगर वासियांना करतो.
आज खऱ्या अर्थाने खूप आनंदाचा दिवस आहे, कारण TVS motor कंपनीने नवीनच दोन मॉडेल्स तयार केले आणि ते आज मीडिया लॉन्चिंग आम्ही शिवम TVSमध्ये केलेलं आहे. दोन्ही गाड्या अतिशय ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे त्याच्यामध्ये आणि दोन्ही गाड्यांचं प्राईस रिजनेबल आहे आणि मार्केटमध्ये जेवढ्या गाड्या आहेत त्याच्यापेक्षा सर्वात चांगले फीचर्स त्याच्यामध्ये दिलेले आहेत. म्हणजे TVS orbiter जे आहे, आयक्यूबच्या सक्सेस नंतर आयक्यूब आज भारतामध्ये एक नंबर विकले जाते आणि आता तिचं सक्सेस झाल्यानंतर कंपनीने आणखीन ग्राहकांसाठी नवीन मॉडेल उपलब्ध केलेलं आहे, ते म्हणजे TVS orbiter. तिच्यामध्ये खूप जास्त फॅसिलिटीज दिलेल्या आहेत, ॲडव्हान्स फीचर्स दिलेले आहेत, बूट स्पेस जास्त दिलेला आहे, सस्पेन्शन डबल शॉक सस्पेन्शन मागं पुढे दोन्हीकडे पण आहे, पुढे 14 इंच टायर दिलेला आहे, व्हील दिलेला आहे, टेलिस्कोपिक सस्पेन्शन दिलेलं आहे. त्यानंतर पहिल्यांदा इलेक्ट्रिकमध्ये हेडलॅम्पच्या वरती फेरिंग दिलं गेलेलं आहे, जेणेकरून गाडी चालवत असताना हवेपासून किंवा धुळीपासून एरोडायनामिक हे करण्यासाठी ते फॅसिलिटी दिलेली आहे. त्याबरोबर ते गाडीचं जे शेप आहे तो एकदम ॲडव्हान्स आणि यंग जनरेशन व सर्वांनाच आवडणारा तो हे आहे, लेटेस्ट डिझाईन आहे. अशा पद्धतीची गाडीची किंमत फक्त ₹99,000 आहे एक शोरूम आणि सदर गाडीला RTO tax नाही आहे, GST फक्त 5% आहे. त्यामुळं गाडीची किंमत अत्यंत वाजवी आहे आणि 158 किलोमीटरचं गाडीचं मायलेज दिलेलं आहे. एकदा चार्ज केल्यानंतर 158 किलोमीटर ही गाडी चालते. तसेच अपाचे RTR हे नवीन मॉडेल TFT RTR TFT नावाचं मॉडेल आज लॉन्च केलं आहे. ते पण मार्केटमध्ये असणाऱ्या गाड्यांपेक्षा सर्वात जास्त ॲडव्हान्स आहे. प्लस त्याच्यामध्ये जो लाईट दिलेला आहे तो थोडा वेगळ्या पद्धतीचे लाईट दिला आहे, त्याच्यामुळं त्याची लाईट प्रखर पडते आणि समोरच्याला गाडी चालवत असताना कुठल्याही अडचण येत नाही, स्पष्ट समोरचा रोड दिसतो. अशा पद्धतीची तेही गाडी नवीन ॲडव्हान्स कंपनीने लॉन्च केलेलं आहे. आज दोन्ही गाड्यांचं लॉन्चिंग केलेलं आहे आणि शिवम TVS ग्राहकांना आवाहन करते की गेली 35 वर्षे, आपण 34 वर्षे आता चालू आहे आणि 34 वर्ष जसं आम्हाला प्रेम दिलं तसंच यापुढेही आपण द्याल अशी अपेक्षा ठेवतो. आणि आपण शिवम TVSला व्हिजिट करून आपण आयक्यूब व सर्व ज्युपिटर असेल, आयक्यूब असेल, अपाचे असेल, सर्व गाड्यांचे शोरूममध्ये उपलब्धता आहे. सध्या शॉर्टेज आहे आणि TVS सध्या ऑल ओव्हर इंडियामध्ये अतिशय ग्रोईंग कंपनी आहे. सगळेच मॉडेल त्यांचे, TVS motor कंपनीचे सर्वच मॉडेल सध्या डिमांडमध्ये आहे. सध्या मार्केटमध्ये गाड्यांची उपलब्ध नसल्यामुळं लोक कस्टमर आम्हाला बुकिंग करत आहेत आणि ग्राहकांचा प्रतिसाद खूप सुंदर आहे. आणि आमचं TVSचं, शिवम TVSचं नाव गेली 34 वर्षापासून सर्व्हिस आणि इतर सर्व गोष्टीमध्ये पुढं असल्यामुळं सर्व्हिसचे तसेच सेलचे आम्ही अनेक अवॉर्ड मिळवलेले आहेत कंपनीचे. तसेच आमचं शोरूम हे मध्यवर्ती ठिकाणी असल्यामुळं ग्राहकांना ते येण्या जाण्यासाठी खूप सोयीस्कर आहे. त्याचबरोबर आमचे वर्कशॉप, भव्य असे वर्कशॉप, आधुनिक इक्विपमेंटने असं सजलेलं वर्कशॉप आहे. आता आमचं आयक्यूबसाठी इलेक्ट्रिकचं सेपरेट आम्ही वर्कशॉप दिलेलं आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की आम्ही आता फक्त एवढ्यावर थांबलेलो नाही, तर आमची आता भिंगारवासियांसाठी, भिंगारमध्ये आमची ब्रँच उघडलेली आहे. ज्यांना कोणाला भिंगारमध्ये गाडी खरेदी करायची असेल, सर्व्हिस करायची असेल, तर भिंगारमध्ये आमची आलमगीरच्या विजय चौकाच्या जवळच आम्ही तिथे शोरूम चालू केलेला आहे आणि त्या ठिकाणी आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. तसेच नगर जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी आमचे सब डीलर्स आहेत. शिरूरला आमचे शोरूम 12 वर्षापासून आहे. अशा सर्व ठिकाणी आम्ही उत्कृष्ट सेवा देऊन आमचं जास्तीत जास्त ग्राहकांना आम्ही खुश करण्याचा प्रयत्न करतो आणि ग्राहक देवो भव, तसं आम्ही कस्टमरला जास्तीत जास्त चांगली सेवा देऊन त्यांना जास्तीत जास्त खुश करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यासाठी आमचं शिवम TVS हे पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये फेमस आहे, प्रसिद्धीस पोहोचलेलं आहे. सर्व ग्राहकांच्या माझ्या शिवम TVSच्या वतीने सर्व ग्राहकांच्या मनापासून धन्यवाद आणि दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.